आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून मतदारांना आकर्षित करण्यासाठी पक्षांकडून जाहीरनाम्यांची घोषणा सुरू आहे. ठाकरे बंधूंच्या युतीनंतर आता शिवसेना शिंदे गट आणि भाजपच्या महायुतीनं आपली विकासाची दिशा स्पष्ट केली आहे. मतदानाच्या तारखा जवळ येत असतानाच महायुतीनं मुंबईसाठी तयार केलेला जाहीरनामा अधिकृतपणे सादर करण्यात आलाय, ज्यामध्ये शहराच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात आलाय. महायुतीच्या जाहीरनाम्यात शहराच्या पायाभूत सुविधा, पर्यावरण, वाहतूक, रोजगार आणि मराठी संस्कृतीशी संबंधित अनेक प्रमुख घोषणांचा समावेश आहे. पाणी, बेस्ट, बाजारपेठ, उद्योग, पर्यटन आणि सांस्कृतिक विकासावर विशेष लक्ष केंद्रित करून 2034 पर्यंत मुंबईला विकसित महानगर बनवण्याचं उद्दिष्ट या जाहीरनाम्यात आहे. अजून काय काय आहे या जाहीरनाम्यात पाहूया सविस्तर, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात घेऊन टाक. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलं असतानाच महायुतीनं अखेर आपला जाहीरनामा मतदारांसमोर मांडलाय. मुंबईच्या भविष्यातील विकासाचा रोडमॅप मांडणाऱ्या या जाहीरनाम्यात पायाभूत सुविधा, पर्यावरण संवर्धन, वाहतूक व्यवस्था, रोजगार निर्मिती आणि मराठी अस्मितेवर विशेष भर देण्यात आलाय. मुंबईतील नागरिकांकडून प्राप्त झालेल्या सुमारे 2.5 लाखांहून अधिक सूचनांचा विचार करून हा जाहीरनामा तयार करण्यात आल्याची माहिती भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी दिली आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या 3.5 वर्षात मुंबईसाठी राबवण्यात आलेल्या विकास कामांचा उल्लेख करत मुंबई ही देशाच्या आर्थिक प्रगतीचा कणा असल्याचं सांगितलंय. याच भूमिकेतून हा जाहीरनामा तयार करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. पाहूयात या जाहीरनाम्यात नेमकं काय आहे. महायुतीच्या जाहीरनाम्यात मुंबईसाठी काय? पाणी टंचाईवर उपाययोजना आणि पर्यावरणाला प्राधान्य. मुंबईला भेडसावणाऱ्या पाण्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी महायुतीनं आपल्या जाहीरनाम्यात ठोस उपाययोजना मांडल्या. पुढील 5 वर्षाच्या कालावधीत गारगाई, पिंजाळ आणि दमणगंगा हे महत्वाचे जलप्रकल्प पूर्ण करण्याचा संकल्प जाहीर करण्यात आलाय. यासोबतच पर्यावरण संवर्धनासाठी विशेष योजनांच्या माध्यमातून तब्बल 17,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याचं सुद्धा त्यात नमूद करण्यात आलंय. मच्छीमार आणि बाजारपेठांसाठी सुविधा वाढवण्यावर भर. शहरातील बीएमसीच्या अखत्यारीतील मासे बाजारांमध्ये विक्रेत्यांसाठी आधुनिक शीतगृह सुविधा उभारण्यात येणार आहे. तसेच सर्व भाजीपाला बाजारांचे नूतनीकरण आणि पुनर्विकास करून त्यांना अधिक सुसज्ज करण्यात येईल. याशिवाय मासे आयात निर्यात केंद्र स्थापन करण्याची घोषणा सुद्धा करण्यात आली असून यामुळे मच्छीमार बांधव आणि व्यापाऱ्यांना थेट आर्थिक लाभ मिळेल असा दावा महायुतीकडून करण्यात आलाय. बेस्ट सेवेला बळ, महिलांसाठी सवलतीचा निर्णय. मुंबईची सार्वजनिक वाहतूक अधिक सक्षम आणि पर्यावरण पूरक करण्याच्या दिशेने महायुतीनं मोठी घोषणा केली आहे. 2029 पर्यंत बेस्टची संपूर्ण बस सेवा इलेक्ट्रिकवर नेण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं असून बसांची संख्या 5,000वरून थेट 10,000पर्यंत वाढवण्याचा निर्णय जाहीरनाम्यामध्ये नमूद करण्यात आलाय. यासोबतच महिलांना प्रवास अधिक सुलभ व्हावा यासाठी बेस्ट बसच्या तिकिटांमध्ये 50% सवलत देण्याचं आश्वासन सुद्धा देण्यात आलंय.
रोजगार, उद्योग आणि महिलांसाठी आर्थिक पाठबळ. शहरातील रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी लघु उद्योग धोरण प्रभावीपणे राबवले जाणार असून नव उद्योजकांसाठी स्टार्टअप इन्क्युबेशन सेंटर सुरू करण्याची योजना आहे. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी 5 लाख रुपयांपर्यंत व्याजमुक्त कर्ज देण्याची सुद्धा घोषणा या जाहीरनाम्यात करण्यात आली आहे. त्याबरोबरच पुनर्विकास प्रकल्पांना गती देणं, पगडी पद्धतीमुक्त मुंबई घडवणं आणि फनेल झोन संदर्भातील जाहीर योजनांची अंमलबजावणी करण्यावर भर देण्यात आला आहे. अनधिकृत स्थलांतरावर कठोर भूमिका. महायुतीच्या जाहीरनाम्यात मुंबई शहर रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांपासून मुक्त करण्याचा निर्धार पुन्हा एकदा स्पष्ट करण्यात आलाय. कायदेशीर चौकटीत राहून कारवाई केली जाईल असा दावा सुद्धा करण्यात आलाय. मराठी भाषा आणि संस्कृतीला प्राधान्य. मराठी अस्मितेला बळ देण्यासाठी महानगरपालिकेत स्वतंत्र मराठी विभाग स्थापन केला जाणार आहे. तसेच मराठी कला केंद्र आणि सराव केंद्र उभारण्याची योजना सुद्धा जाहीर करण्यात आली आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मराठी तरुणांसाठी विशेष उपक्रम राबवले जाणार असून त्यासाठी स्वतंत्र आर्थिक तरतूद केली जाईल. पर्यटन विकासासाठी नवे आराखडे. मुंबईच्या पर्यटन क्षमतेचा विकास करण्यासाठी स्वतंत्र पर्यटन विभाग स्थापन करण्यात येणार आहे. हुतात्मा स्मारक चौकात जागतिक दर्जाचं संग्रहालय उभारणं, रवींद्र नाट्य मंदिराच्या धर्तीवर इतर नाट्यगृहांचं आधुनिकीकरण करणं आणि गरज भासल्यास 3 नवीन नाट्यगृह बांधण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. याशिवाय 2034 पर्यंत विकसित मुंबई घडवण्यासाठी सर्वसमावेशक मास्टर प्लॅन तयार करण्याची घोषणा सुद्धा या दरम्यान करण्यात आली आहे. याबरोबरच 9 मीटरपेक्षा जास्त रुंदीचे रस्ते कॉन्क्रीटचे करणार, 9 मीटरपेक्षा मोठ्या रस्त्यांवर युटिलिटी डक्ट तयार करणार, जेणेकरून रस्ता खोदणार नाही. रस्त्यावरील खड्डे खणण्यात येऊ नये यासाठी 17 सेवांसाठी युटिलिटी टनेल तयार करण्यात येणार आहे. ठाणे बोरिवली अंडरग्राऊंड मार्ग होणार आहे. बोरिवली ठाणे हे अवघ्या 10 ते 15 मिनिटावर येईल. पात्र फेरीवाल्यांचं हॉकिंग झोन्समध्ये पुनर्वसन करण्यात येणार आहे. इतर ठिकाणी ना फेरीवाला क्षेत्र तयार करणार आहे. शहरातील पार्किंग क्षमता वाढवण्यासाठी भुयारी आणि जमिनीवरील पार्किंग निर्मिती करणार आहे. प्रत्येक झोनमध्ये फ्लो मीटर बसवणार आणि समान पाणी वितरण होईल. टँकर माफिया मुक्त मुंबई करणार. पावसाचं पाणी साठवणाऱ्या गृहनिर्माण संस्थांना मालमत्ता करात सवलत मिळणार. मुंबईतील पाणी निचरा प्रणाली सुधारणार. महापालिकेच्या शाळेत AI labs तयार करणार. पुनर्विकासाचा मार्ग खुला करणार तसेच COD बाधित करणार. झोपडपट्टीचा नियोजन व सर्वांगीण विकास करून अनेक सोयी सुविधा लेआउटमध्ये उपलब्ध करणार. या सगळ्या गोष्टी जाहीरनामामध्ये प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. लाडकी बहीण योजनेच्या घोषणेनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकामध्ये नेमकं काय घडलं हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलं. ही योजना केवळ निवडणूक पूर्व आश्वासन न राहता महायुतीनं प्रत्यक्षात अंमलात आणून दाखवली. दिलेलं वचन पूर्ण केल्यामुळे मतदारांमध्ये विश्वास निर्माण झाला आणि त्याचा थेट परिणाम निवडणूक निकालांवर सुद्धा दिसून आला. आता हाच विश्वास मुंबई महानगरपालिका निवडणुकीत सुद्धा महायुतीच्या पारड्यात पडणार का, हा खरा प्रश्न आहे.
तुम्हाला काय वाटतं, जाहीरनाम्यातील ही आश्वासनं मुंबईकरांना कितपत भावतील? विकासाच्या या वचननाम्याच्या मतदारांच्या निर्णयावर नेमका किती आणि कसा परिणाम होईल आणि मुंबईकर पुन्हा एकदा महायुतीला संधी देतील का? येत्या काही दिवसात या प्रश्नाची उत्तरं समोर येतील, पण तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.